नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे आणखीन किती पैसे मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. शेतकरी मित्रांनो, रब्बीच्या pik vima शेतकऱ्यांना किती मंजूर झाला आहे? तर शेतकरी मित्रांनो, गेल्या हंगामातील खरीप आणि रब्बी हंगामातील विमा भरण्याची अनेक शेतकरी आजही वाट पाहत आहे. गेल्या खरीप विक्रमी 7,03,96 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली होती. पण शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामधील एकूण मंजूर भरपाईपैकी तब्बल 5,002,71 कोटी शेतकऱ्यांना खात्यात जमा करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर 2,001,35 कोटी शेतकऱ्यांना वाटप करणे बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापैकी बहुतांशी रक्कम 6 जिल्ह्यांमधील बाकी आहे. तर मित्रांनो, रब्बी हंगामासाठी 4 कोटी तर मित्रांनो भरपाई आली होती. रब्बीतील जवळपास सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पण खरीप हंगामातील 2,001,35 कोटी रुपयांची भरपाई कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि का ठरवली, ही भरपाई कधी मिळणार याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, तर ठरवलेल्या एकूण रकमेपैकी 2,092 कोटी रुपये ओरिएंटल कंपनी विमा भरपाई 110 टप्प्यांपेक्षा जास्त झाली. बीड पर्यटननुसार 110 टप्प्यांपेक्षा जास्त भरपाई देणी असल्यास राज्य सरकारला वाढलेली भरपाई घ्यावी लागेल. तर मित्रांनो, त्यामुळे खरीप हंगाम 2023मधील ऑडिटेड कंपनीमध्ये असलेले 6 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची भरपाई ठरवलेली आहे. तर ही जिल्हा चंद्रपूर, जळगाव, नाशिक, नगर, सोलापूर आणि सातारा आहे. राज्य सरकारकडे आलेली भरपाई दिल्यानंतर शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, pik vima म्हणजेच काय? तर बहुतांशी शेतकरी पीक विम्याची वाटच पाहत असेल तरी केवळ 6 जिल्ह्यांमधील pik vima वाटलेला आहे, कारण हे जिल्हे ऑडिटेड कंपनीमध्ये असल्याचे सांगण्यात आले आहे. म्हणजेच इतर जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना काही प्रकरणे वगळली तर भरपाई देऊ झाली. तर मित्रांनो, आता मागच्या खरीप पावसात कमी पाऊस होता, त्यामुळे पिकांचे नुकसान जास्त झाले होते. त्यामुळे खरीपात विक्रमी भरपाई मंजूर झाली होती. पण ही भरपाई आता बहुतांशी जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पूर्ण देऊन झाली. यापुढे केवळ त्यांची प्रकरणे प्रलंबित आहेत अशा मोजक्या शेतकऱ्यांचं यापुढच्या काळात विमा भरपाई मिळू शकते. रब्बीचा विचार केला तर रब्बीसाठी शेतकऱ्यांना खूपच कमी भरपाई मंजूर झाली होती. खरीपात 7,03,96 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली होती, पण रब्बी हंगामात केवळ 4 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली होती. रब्बी हंगामातही पिकांचे नुकसान झाले होते, मात्र भरपाई अगदी नगण्य मिळाली. रब्बी हंगामात मंजूर झालेली जवळपास सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. तर मित्रांनो, खरंच पीक विम्याचे आणखीन किती पैसे मिळणार तुम्हाला, तर बघूया. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.